एक वाटी हरभऱ्याची डाळ घेऊया. ती दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून ती आपण रात्रभर इथे भिजत घालणार आहोत. आणि आज बघणार आहोत आपण भिजलेल्या डाळीपासनं पुरणपोळी कशी करायची ते. चला तर मग पटपट आपल्या चॅनलला नवीन असाल तुम्ही तर नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. त्यानंतर आता हे बघा स्वच्छ धुवून मी घेतलेली आहे दोन ते तीन पाण्यांनी आणि हिला रात्रभर आपण आता भिजत ठेवणार आहोत. तर बघा हे सकाळी मी बघितलेली आहे, ते हे बघा किती फुगलेली आहे ती. त्यानंतर मी तुम्हाला दाखवते की आपण जी भिजलेली डाळ असते ती भिजल्या पूर्ण भिजल्यानंतर हे बघा आपण पटकन तुटते ती. त्यानंतर आता इथं हिला आपण मस्त कुकरच्या एका शिट्टीमध्येच हे पुरण कसं शिजतं हे मी तुम्हाला दाखवणार आहे. फक्त एकच शिट्टी द्यायची असते, कारण की ही भिजलेली असते सात ते आठ तास, तर यामध्ये याला जास्त शिट्टी द्यायची गरज नसते. एका शिट्टीमध्ये तुमची पुरणाची जी डाळ आहे ती शिजून तयार होते. तर आता हे जे पाणी मी भिजत ठेवलेलं होतं तेच पाणी मी इथे घेतलेलं, त्यामध्ये थोडंसं एक ग्लास मी अजून पाणी टाकलेलं. त्यानंतर यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे, एकदम नॉर्मल मीठ टाकायचं आहे आणि थोडंसं एक टेबलस्पून आपण इथे तेल टाकणार आहोत. तुम्हाला हळद टाकायची असेल तर टाकू शकता, ऑप्शनल आहे ती. त्यानंतर हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. कुकरला झाकण लावून कुकरला एकच शिट्टी द्यायची आहे, म्हणजे कमी गॅसवरती एक शिट्टी देऊन घ्यायची आहे. आणि त्यानंतर आता आपण इथे पीठ मळायला घेऊया. तर हे नॉर्मल गव्हाचं पीठ आहे, यामध्ये मैदा अजिबात टाकलेला नाही आहे. चवीनुसार मीठ. तुम्हाला जर इथे हळद ॲड करायची असली तर तुम्ही करू शकता, पण मी टाकलेली नाही आहे. एक टेबलस्पून इथे तेल टाकलेलं आहे मी. त्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ते तेल व्यवस्थित या पिठामध्ये मिक्स करायचं आहे आणि साधा आपण जसं पोळीला पीठ मळतो चपाती करायला तसं आपण इथे थोडंसं घट्टसर असं पीठ मळून घेऊया, कारण की आपल्याला हे अर्धा तास तरी मिनिमम भिजत ठेवायचं आहे, तर थोडंसं घट्ट मळायचं आहे पीठ. तर व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं आहे. तुम्ही जर माझा व्हिडिओ इथपर्यंत बघत आला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे व्यवस्थित मळून घेऊन आपण याला तीस मिनिटं व्यवस्थित भिजत ठेवणार आहोत. आता इथे थोडं थोडं पाणी घालून आपण मस्त असं मऊसर पीठ मळून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. हे बघा बघू शकता, हे इतकं पीठ मळून झालं की थोडंसं तेल टाकायचं आहे वरून आणि परत एकदा छान असं मळून घ्यायचं आहे. आणि याला आपण तीस मिनिटं व्यवस्थित झाकून ठेवणार आहोत, म्हणजे व्यवस्थित मऊसूत पीठ तयार होतं. त्यानंतर आता बघूया, एकच शिट्टी घेतलेली होती आणि थोडासा गार पडण्यासाठी मी कुकर ठेवलेला होता. शिट्टीमधली मा वाफ काढून बघूया आता एका शिट्टीत खरंच शिजते की काय. मी पण पहिल्यांदाच ट्राय केली, पण एकदम परफेक्ट आणि खूप छान अशी पुरणपोळी झालेली आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता यामध्ये दिसताना दिसतंय की हे पूर्ण असं शिजलेलं आहे. तर आता चेक करून बघूया.
तर बघू शकता तुम्ही मस्त असं मऊसूत शिजलेलं आहे. त्यानंतर यामधले जे पाणी आहे ते गाळणीने मी काढून टाकणार आहे आणि ही डाळ जी आहे थोडीशी कोरडी झाली की ती आपण आता परत गॅसवर ठेवणार आहोत आणि यामध्ये गूळ वितळून घेणार आहोत आपण. तर एक वाटी पुरण घेतलं, पुरणाची डाळ घेतलेली होती, तर त्यासाठी आपण एक वाटी इथं गूळ टाकणार आहोत. तुम्ही किसून पण घेऊ शकता. मी थोडासा जो चाकू आहे त्यांनी कट करून टाकलेला आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यामध्ये एक चमचा मी साजूक तूप पण टाकलेलं आहे, त्यांनी पण खूप छान टेक्स्चर आणि टेस्ट येते पुरणाला. त्यानंतर आता इथे गोडसर व्हावी पुरणपोळी म्हणून दोन चमचे मी इथं साखर पण ॲड केलेली आहे. त्यामध्ये हे सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर जेव्हा गूळ आणि साखर वितळते याच्यामध्ये तर ते एकदम पातळसर त्याची ग्रेव्ही टाईप तयार होते, हे तुम्ही बघू शकता. तर ते हळूहळू जेव्हा शिजत चालते ही डाळ आणि जे आपला गूळ साखर असते मिक्स होत चालते ते हळूहळू हे बघा घट्टसर व्हायला लागतं. त्याच्यामुळे घाबरून जायचं नाही की आपलं पुरण खूप पातळ झाले असं काही नाही आहे. तर ते घट्ट होतं जसं जसं थंड पडायला सुरुवात होतं तसं तसं. त्यानंतर आता इथे या स्टेजला आपण थोडीशी वेलची पूड टाकणार आहोत. वेलची पूड अजिबात स्किप करायची नाही, त्याने खूप छान सुगंध आणि टेक्स्ट खूप छान येते पुरणाला, त्यामुळे वेलची पूड शक्यतो स्किप करू नका. त्यानंतर थोडंसं मी इथं कोमट होऊन दिलेलं आहे. तुम्ही बघू शकता किती घट्टसर झाले, मगाशी किती पातळ दिसत होतं. आणि आता आपण इथून गाळणी पुरणाच्या गाळणीतून हे सगळं गाळून घ्यायचं आहे, म्हणजे एकदम चिकनसर आपल्याला पुरण भेटेल. थोडं थोडं घेऊन सगळं जी भाजीची आपली पळी आहे त्याच्या साहाय्याने मी पुरण गाळलेलं आहे. तर तुम्ही इथं बघू शकता एकदम मऊसूत असं पुरण तयार झालेलं आहे. तर आता आपण चला पटकन पुरणाची पोळी तयार करायला घेऊया. तर इथे मी इथे थो छोटे छोटे दोन जे आहे आपल्या कणकेचे दोन गोळे घेतलेले आहे आणि छोटे त्यांच्यावाल्या पाते मी लाटून घेणार आहे छोट्या छोट्या पुऱ्या पहिल्यांदा. त्याचे दोन्ही पण इक्वल साईजचे घ्यायचे आहे, एक मोठा एक छोटा नाही घ्यायचा आणि इक्वल साईजचेच त्या लाटायच्या आहे पुऱ्या छोट्या छोट्या एकदम. तर मी तुम्हाला दाखवते तशा पहिले लाटून घ्यायच्या आहे. हे बघा, आणि मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा की अशा पुरणपोळ्या कोणाकडे करतात, म्हणजे जे हे दोन पाते तयार करून ज्या छोट्या छोट्या पुऱ्या आहेत त्या तयार करून त्याच्यामध्ये पुरण भरून आणि मग तसं लाटून तशा पुरणपोळ्या कोणाकोणाकडे करतात. तर हे बघा इक्वल साईजच्या लाटून घ्यायच्या आहे, छोटी मोठी लाटायची नाही आहे. त्यानंतर यामध्ये पुरण भरूया. तर पुरण हाताला चिपकतं म्हणून थोडंसं कोरडं पीठ लावून घ्यायचं आहे, जेणेकरून पुरण आपल्या हाताला चिपकणार नाही. तर ही इक्वल साईडने सगळीकडे स्प्रेड होते. थोडंसं पीठ टाकणार आहोत कोरडं त्यामध्ये आणि यावरून जे शेव दुसरी जी पुरी आहे लाटलेली आपण ती, तर ती आपण याला इथे ठेवायची आहे आणि व्यवस्थित त्याच्या कडा दाबून घ्यायच्या आहे. आपण जर कडा दाबल्याने जेव्हा आपण लाटायला गेलो तर ते जे पुरण आहे ते साईडला निघून येईल, त्यामुळे या व्यवस्थित कडा दाबायच्या आहे. आणि ही पुरणपोळी लाटताना अजिबात प्रेशर देऊन लाटण्याने लाटायची नाही, एकदम हळूहळू लाटायची आहे. जर तुम्ही प्रेशर देऊन लाटलं तर त्यामधनं शंभर टक्के पुरण बाहेर येणार.
त्यामुळे हळूच एकदम जास्त प्रेशर नाही द्यायचं. आणि पहिल्यांदा हे जे मी करते तसं थोडंसं सेट करून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून पुरण एकदमच बाहेर येत नाही आणि आपली पोळी पण फुटणार नाही. हे बघा तुम्ही बघू शकता, म्हणजे पुरण एकदम सेट होऊन जातं, कडेला पण जास्त येत नाही जेव्हा आपण लाटायला सुरुवात करतो तेव्हा. त्यामुळे थोडंसं असं सेट करून घ्यायचं पुरण त्याच्यामध्ये. आणि आता थोडंसं पीठ दोन्ही साईडने टाकून एकदम हळूहळू लाटायचे आहे, अजिबात प्रेशर द्यायचा नाही आहे त्याला. कडा लाटून घ्यायचा आहे व्यवस्थित, म्हणजे पुरण जास्त बाहेर येत नाही. तुम्ही बघू शकता अजिबात फुटलेली नाही पुरणाची पोळी. आणि तवा तापून द्यायचा आहे व्यवस्थित. आणि जेव्हा आपण पोळी टाकतो त्यावेळेस गॅसची फ्लेम जी आहे ती लो करून द्यायची आहे, नाही तर जळण्याची शक्यता असते. बरं, आपल्या नॉर्मल पोळीपेक्षा ही पोळी जी आहे पुरणाची पोळी ती पटकन भाजली जाते, त्यामुळे लक्ष ठेवायचं आहे पुरणाची पोळी भाजताना. मस्त असं साजूक तूप वरून सोडायचं आहे पोळीच्या आणि खूप छान चव लागते साजूक तुपाने पण. हे बघा तुम्ही बघू शकता लगेच मस्त अशी फुगायला सुरुवात झालेली आहे. टम्म अशी तुमच्या पुरणाच्या पोळ्या फुगता. आणि या पद्धतीने जर तुम्ही पुरणाची पोळी केली तर तुमची पुरणाची पोळी कधीच फसणार नाही. हे बघा बघू शकता एकदम एकदम एक ते दोन मिनिटात तुमची पुरणाची पोळी भाजून होते. सगळीकडून असे दाबून व्यवस्थित कडा भाजून घ्यायच्या आहे, कारण की कधी कधी कडा ज्या आहे त्या कच्च्या राहण्याची शक्यता असते, तर थोडंसं उलटण्याच्या साहाय्याने सगळ्या कडांना असं दाबून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता किती छान अशी पुरणाची पोळी भाजलेली आहे. आणि या पद्धतीने तुम्ही नक्की पुरणाची पोळी करून बघा, खूप छान लागते. मी पण पहिल्यांदाच ट्राय केली, पण हिची चव एकदम अप्रतिम होती. तर नक्की या दिवाळीला हाच नैवेद्य करा आणि तुमच्या लक्ष्मीला नक्की पुरणाच्या पोळीचा नैवेद्य अशाच प्रकारे करून दाखवा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये, तोपर्यंत बघूया की जी मी पुरणाची पोळी केलेली आहे त्यामध्ये किती पुरण भरलेलं आहे आणि ते कसं दिसतंय पोळीमध्ये. तर मी तुम्हाला दाखवते आता. सगळीकडे मस्त एकसारखं पुरण बसलेलं असतं. हे बघा तुम्हाला दाखवते मी इथे तोडून. हे बघा मस्त असं पुरण बसलेलं आहे. चला तर मग भेटूया नेक्स्ट रेसिपीपर्यंत.